शरद पवार सत्तेत आले की मराठा आरक्षण जातं, ते सर्वात जास्त भ्रष्टाचारी, अमित शहांचा पुण्यातून हल्लाबोल. भारताच्या राजकारणात सर्वात जास्त भ्रष्टाचारी शरद पवार आहेत. राज्यात शरद पवार यांनी भ्रष्टाचाराच्या संस्था तयार केलेल्या आहेत. आम्ही 2014ला मराठ्यांना आरक्षण दिलं. सरकार कुणाचं आलं आणि आरक्षण गेलं. आता पुन्हा आम्ही सत्तेत आलो आणि आरक्षण आले आणि त्यामुळे आरक्षणासाठी भाजपचं सरकार यायला हवं. यांची सत्ता आली तर आरक्षण गायब होईल. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात भाजपचं सरकार येतं तेव्हा तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळतं. शरद पवारांची सत्ता आल्यानंतर आरक्षण जातं असं म्हणत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केलाय. पुण्यात महाराष्ट्र भाजपचे अधिवेशन पार पडले, त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. अमित शहा म्हणाले, जो जिंकतो त्याचं सरकार असतं. भारतात सरकार कुणाचं झालं आणि विरोधी पक्षात कोण बसलं? राहुल गांधी हरल्यानंतर अहंकारी झाले आहेत. आमच्या 240 जागा आल्यात, यांचे सर्वांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाहीत. आम्ही आज स्वर्गीय गिरीश बापट यांच्या या सभागृहात बसलोय. आज गुरुपौर्णिमा आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो. 2024मध्ये पुन्हा एकदा कमळ फुलणार आणि युतीचे सरकार येणार आहे असा विश्वासही अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. पुढे बोलताना अमित शहा म्हणाले, लोकसभा निवडणुकीत मी भाजप कार्यकर्त्यांची मेहनत बघितली आणि याच कार्यकर्त्यांमुळे आपल्याला यश मिळालं. 60 वर्षानंतर पहिल्यांदा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आहेत. विधानसभा निवडणुकीत आपला मोठा विजय मिळवायचा आहे. काल रात्री देखील मला कार्यकर्ते भेटले. संभ्रम निर्माण करण्याचं काम सध्या विरोधक करत आहेत. राम जन्मभूमीसाठी आम्ही वर्षानुवर्ष संघर्ष केला आहे. कुणीही इतकी वर्ष तिथे पाहिलेली नाहीत. आम्ही मंदिर बनवून दाखवलं. उत्तराखंडमध्ये आम्ही समान नागरिक कायदा आणला. आता संपूर्ण देश वाट बघतोय. आम्ही आतंकवाद संपवून टाकला.
मैं आप लोगों के साथ शेयर करना चाहता हूं, जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा को रिजर्वेशन प्राप्त होता है. मेरी बात ध्यान से सुनना, बाद में ताली लगाना. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, marathareservation प्राप्त होता है और जब जब शरद पवार की सरकार आती है, marathareservation गायब हो जाता है. मैं सोच समझ कर ये वाक्य बोल रहा हूं. 2014 में महाराष्ट्र में marathareservation आया, सुप्रीम कोर्ट तक ठीक गया. किसकी सरकार थी 14 में, बताइए जरा. अरे जोर से बोलो, किसकी सरकार थी?
भाजपा सरकार थी, devendrafadnavis हमारे मुख्यमंत्री थे, हमने marathareservation देने का काम। 20 में शरद पवार की सरकार आई, marathareservation गायब हो गया। हम आए फिर से, हमने अभी भी marathareservation देने का काम किया है। शरद पवार की सरकार आएगी तो marathareservation फिर से गायब हो जाएगा। अब मुझे बताओ, marathareservation कंटिन्यू रखना है तो किसकी सरकार लानी चाहिए? अरे जोर से बोलो, किसकी लानी चाहिए? भाइयों बहनों, कंफ्यूजन में मत रहिए। समाज के हर तबके को न्याय देने का काम कोई एक पार्टी ने किया है तो भारतीय जनता पार्टी ने किया है और भारतीय जनता party.
Bureau report, SBN Marathi.